बातमी संजय राऊत यांच्या संदर्भातील. एकाच दिवशी संजय राऊत यांनी दोन वक्तव्य केलेत. आधी म्हटले महापालिकेच्या निवडणुका स्वबळावरती लढणार, नंतर म्हणाले आघाडीमध्ये बिघाडी होणार नाही. आपल्याच वक्तव्यावरून काही तासामध्येच संजय राऊत यांनी युटर्न घेतलाय. संजय राऊत यांनी महापालिका निवडणुका स्वबळावरती लढणार असं म्हटलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याच वक्तव्यावरून काही तासामध्येच संजय राऊत यांचं युटर्न पाहायला मिळतोय. एकाच दिवशी संजय राऊत यांची दोन वक्तव्य आलेली आहेत. एकीकडे निवडणुका स्वबळावरती लढणार तर दुसरीकडे मात्र आपल्याच वक्तव्यावरून राऊत यांनी युटर्न घेतलेला आहे. नंतर आघाडीमध्ये बिघाडी होणार नाही असं म्हटलंय. आणि संजय राऊत यांची दोन वक्तव्य आहेत ती पाहूयात.
मुंबईसह मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल. एकदा आम्हाला आजमावायचंच. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आत्ताच मी आमचे
राऊत साहेब, तुमचं आज सकाळचं स्टेटमेंट होतं, महाविकास आघ- म्हणजे आगामी निवडणुका सर्व स्वबळावर लढणार.
माझं
महाविकास आघाडीमध्ये काही विदुष्ट येत आहे का?
अजिबात नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत माझं हे विधान आहे.
विधानसभेलाही तशी आवश्यकता होती. आता जर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी कुठे देऊ शकतो आपण, तर महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायती. आता या ठिकाणी संदर्भ द्यायचं असेल तर तुम्ही जर पुन्हा हे टेंडर करत बसला तर त्याचं पुन्हा त्याचं निराकरण होत नाही, वेळेवर होत नाही. त्यापेक्षा स्वावलंबने उभं राहावं, एकटं लढावं. आणि मला वाटतं संजय राऊत साहेबांनी आज त्याचा जी घोषणा केली ती निश्चितपणे स्वागत आहे.
आणि दरम्यान येत्या पालिका निवडणुकीमध्ये स्वबळावरती लढण्याचे संकेत शिवसेना ठाकरे गटाने दिले आहेत. मात्र स्वबळावरती लढण्यानं मतांच्या विभागणीमध्ये आणखी भर पडेल. गेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप वेगवेगळे लढले होते. मात्र निकालानंतर सत्ता स्थापनेसाठी दोघांना एकत्र यावं लागलं. सध्या आदित्य ठाकरे आणि फडणवीसांच्या तीन भेटीनंतर आणि राजकारणामध्ये कोणीच कायमचा शत्रू नसतं या संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. दोन पक्षांचे चार पक्ष झाल्यानं स्वबळावरती लढणं प्रत्येकासाठी मोठं टेन्शन वाढणारं ठरणार आहे. पाहुयात गेल्या पालिका निवडणुकांमध्ये या सर्व पक्षांचं बलाबल कसं होतं ते.
दोन हजार सतरा निकालाची आकडेवारी आपण पाहतोय. शिवसेना जिंकलेल्या जागा चौऱ्याऐंशी, मतांची टक्केवारी तीस पूर्णांक एक्केचाळीस टक्के, भाजप जिंकलेल्या जागा ब्याऐंशी, मतांची टक्केवारी अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के, Congress जिंकलेल्या जागा एकतीस, मतांची टक्केवारी सोळा पूर्णांक एकोणसत्तर टक्के, राष्ट्रवादी Congress जिंकलेल्या जागा नऊ आणि मतांची टक्केवारी पाच पूर्णांक चौऱ्याहत्तर, मनसे जिंकलेल्या जागा सात आणि मतांची टक्केवारी आठ पूर्णांक बावन्न. पक्ष टिकवण्यासाठी ठाकरेंनी नवा प्रयत्न केलाय. ठाकरे गटाची स्वबळाची घोषणा महायुतीनं मात्र संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर डिवचलेलं आहे.
संजय राऊत यांनी आज म्हटलंय की ठाकरे गट सगळ्या महापालिका निवडणुका स्वबळावर लढणार आहे. महायुतीमध्ये तशा संदर्भात काही चर्चा आहे?
नाही, तो त्यांचा इश्यू आहे. त्यांनी काय करावं, कोणाबरोबर लढावं, कोणाबरोबर लढू नये, कपडे घालून लढावं की बिगर कपड्याचं लढावं, तो त्यांचा प्रश्न आहे. की अंडरपॅन्ट घालून की लंगोट लावून लढावं, तो त्यांनी ठरवायचा प्रश्न आहे. त्यांना जे योग्य वाटतं त्यांनी ते करावं.
ज्या उद्धव ठाकरेंनी देवेंद्रजींना एक तर तू राहतो का मी राहतो असं म्हणलं, आज ती त्यांची पप्पी घेत आहे. म्हणजे आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरता आता वाटेल त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतायत. मग आपल्याला जर एवढंच होतं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस सांगितलं होतं की आपण विचारधारा सोडू नका, त्याच वेळेस हे ऐकलं असतं तर आज हे दिवस त्यांना आले नसते.
विधानसभेला जनतेने या तिन्ही पक्षाला नाकारलेलं आहे. त्यात ते स्वतंत्र लढू, एकामेकाच्या डोक्यावर उभं राहून लढू, याची आम्हाला चिंता नाही आहे. राज्यामध्ये महाविजय जो विधानसभेला मिळाला तोच महाविजय आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळेल, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
ठाकरे गट मविआपासून वेगळा का होईल अशी चर्चा आता सुरू झालेली आहे, कारण संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे अनेक चर्चा निर्माण झालेल्या आहेत. मात्र संजय राऊत यांनी पुन्हा एकदा वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळे आता ह्या संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे चर्चा निर्माण झाली आहे. ठाकरे मविआ सोडणार, ठाकरेंना मुंबई महानगरपालिका ताब्यामध्ये ठेवायची आहे. बीएमसीमध्ये ठाकरे गटाला सर्वाधिक रस आहे. बीएमसीची तिजोरी किमान पासष्ट हजार कोटींची. मुंबईतून ठाकरे गट संपला तर राज्यामध्ये दरारा संपला.
जे दिल्ली विधानसभेच्या बाबतीत घडलंय Congress आणि आपमध्ये, ते उद्या कदाचित मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं. कारण शेवटी या लहान निवडणुका ज्या असतात विधानसभेच्या खालच्या, तिथे कार्यकर्त्यांचं मनोबल राखण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त जागा लढणं हे आवश्यक असतं.